नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गरिबी जाण्यापूर्वी मिळतात हे 10 संकेत. जेव्हा दारिद्र्य जाणार असेल आणि श्रीमंती येणार असेल तेव्हा तुम्हाला आधी हे शुभ संकेत मिळतात. मित्रांनो, जेव्हा नशिबाच्या पुस्तकात अफाट संपत्ती लिहिलेली असते तेव्हा देव आपल्याला काही संकेत देऊन आधीपासून सूचित करतो. असं म्हटलं जातं की नशिबात जे लिहिलं आहे ते मिळाल्याशिवाय राहत नाही, परंतु ते संकेत ओळखणं फार महत्त्वाचं आहे. असे संकेत केवळ अशा लोकांनाच मिळतात ज्यांच्या भाग्यात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. तर मग त्या शुभ संकेतांबद्दल जाणून घेऊया जे तुमच्या आयुष्यात सुखांचा पाऊस पाडणार आहेत. श्रीमंत होण्याची इच्छा कोणाला नसते? प्रत्येकालाच त्याच्या आयुष्यात धनसंपत्तीचं अंबर हवं असतं, परंतु जेव्हा संपत्तीची देवी लक्ष्मी खुश होते तेव्हाच हे शक्य असतं. जेव्हा देवी लक्ष्मी एखाद्यावर तिची कृपा करते तेव्हा आनंद, समृद्धी आणि अफाट संपत्ती त्याच्या आयुष्यात येऊ लागते. या संकेतांमधून हे स्पष्ट होतं की माता लक्ष्मी आली आहे आणि लवकरच त्यांच्या घरात पैशाचा पाऊस पडणार आहे. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचं नशीब बदलणार असतं आणि त्याचं नशीब चमकणार असतं तेव्हा आपल्या शास्त्रवचनांमध्ये नमूद केलेले काही विशेष संकेत मिळू लागतात. जर आपण हे संकेत ओळखले ना तर आपला यशाचा मार्ग सुलभ होईल. वास्तुशास्त्रामध्ये असे काही संकेत नमूद केलेले आहेत जे असे दर्शवतात की लवकरच आपल्या आयुष्यात अफाट संपत्ती आणि सुख समृद्धी येणार आहे. पण त्याआधी जर देवी लक्ष्मीचे आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर राहावे असं वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा आणि आपली उपस्थिती लावा, ज्यामुळं माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग मैत्रिणींनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट ती म्हणजे कधी कधी असं घडतं की जेव्हा आपण एखाद्याशी देवाणघेवाण व्यवहार करतो तेव्हा अचानक आपल्या हातातून पैसे खाली पडतात. सहसा आपण त्यास वाईट संकेत मानतो किंवा मनातून घाबरतो, पण हे सत्य आहे की ही घटना प्रत्यक्षात एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा की आता आपल्या आयुष्यात धनसंपत्ती येणार आहे. देवीच्या कृपेने अचानक मिळणारे धन तुमच्याकडे येण्यास तयार आहे. म्हणून जेव्हा जेव्हा आपल्या हातातून पैसे पडतील तेव्हा काळजी करण्याऐवजी आनंदी व्हा आणि देवी लक्ष्मीचा आभार माना. मित्रांनो, जर आपण पहाटेच्या वेळी काही कामासाठी बाहेर जात असाल आणि अचानक आपल्याला पिवळ्या कपड्यामध्ये एखादी सुंदर स्त्री दिसली तर त्याकडेही तुम्ही दुर्लक्ष करू नका. हा देखील संकेत आहे, धनलाभाची वेळ जवळ आहे या वस्तुस्थितीचं हे प्रतीक आहे. विशेषतः गुरुवारी जर एखादी कुमारी मुलगी पिवळ्या कपड्यामध्ये दिसली तर ती खूप शुभ मानली जाते. हे संकेत देवी लक्ष्मीच्या कृपेचे प्रतीक आहेत आणि हे दर्शवतात की सुख, समृद्धी आणि अफाट संपत्ती आपल्या जीवनात आता प्रवेश करणार आहे. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही कोणत्याही जरुरीच्या कामासाठी घराबाहेर जात असाल आणि अचानक तुमच्या मार्गात मुंगूस आलं तर घाबरू नका.
हे एक वाईट संकेत नसून चांगला संपत्ती मिळण्याचा संकेत आहे. शास्त्रवचनानुसार मुंगुसाने मार्ग कापणे हे संपत्ती मिळण्याचं प्रतीक मानलं जातं. याचा अर्थ असा आहे की आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्गाने संपत्ती आणि मालमत्ता मिळणार आहे. म्हणूनच अशा संकेतांकडे दुर्लक्ष करू नका आणि देवी लक्ष्मीचे आभार माना. सकाळी जर एखादी गाय आपल्या घराच्या अंगणात किंवा रस्त्यावर केशरी रंगाची आपल्याला गाय दिसली ना, तर ती अगदी शुभ संकेत मानलं जातं बघा. याचा थेट असा संकेत आहे की आपल्या नशिबात संपत्तीचं आगमन होत आहे. गायीला भाकरी देऊन आशीर्वाद द्या आणि मनातच माता लक्ष्मीचं स्मरण करा. असं केल्यानं संपत्तीचे मार्ग अधिक मोकळे होतात. आता स्वप्नांच्या शुभ संकेतांबद्दल बोलूया. जर एखाद्या व्यक्तीनं स्वप्नात मोती, कोरल, हार किंवा मुकुट पाहिला असेल तर समजून घ्या की देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरात कायमस्वरूपी निवासस्थानासाठी येत आहे. हे स्वप्न आपल्या आयुष्यात धनसंपत्तीचं भांडार येणार असल्याचे संकेत आहेत. तसंच जर एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात उजव्या हाताला पांढरा साप चावला तर ते देखील शुभ संकेत मानले जातात. हे स्वप्न आपल्या आयुष्यात लवकर अफाट संपत्ती येणार आहे या वस्तुस्थितीचं प्रतीक आहे. हे संकेत ओळखून तुम्ही माता लक्ष्मीचे आभार मानावे आणि तिची कृपा राहण्यासाठी प्रार्थना करावी. तिसरा संकेत म्हणजे जर आपल्याला स्वप्नात असं दिसलं ज्यामध्ये आपल्याला कोणी पैसे दिले आहेत किंवा कुठूनही पैसे मिळत आहेत तर आपण समजावे की माता लक्ष्मींची लवकरच आपल्या घरी येणार आहेत, ज्यामुळं लवकरच संपत्ती मिळू शकेल. तसंच मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठलात आणि सर्वप्रथम तुम्हाला दही किंवा दूध प्यायला पाहायला मिळालं तर हे देखील एक चांगलं संकेत आहे. जर आपण सकाळी घरातून काही कामातून बाहेर पडत असाल कामानिमित्त किंवा आपण कुठेतरी जात असाल आणि त्या मार्गाने आपण नवीन वरवधू पाहिलेत तर हे देखील आपल्यासाठी शुभ संकेत मानले जातात. आणि मित्रांनो, कधी कधी काय होतं बघा, असं घडतं की अचानक कोणा पक्षाने आपल्यावर बीट केलं तर त्या क्षणी आपण रागावतो किंवा त्याला वाईट शगुन मानतो. परंतु आपणास माहीत आहे का की ही घटना खरोखर एक अतिशय शुभ संकेत मानले जाते. लोकमान्यतेनुसार जर एखादा पक्षी आपल्यावर बीट करत असेल तर याचा अर्थ असा आहे की आपली चांगली वेळ सुरू होणार आहे. हा संकेत आपले चांगलं भाग्य वाढवणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर आता बरसणार आहे. या वस्तुस्थितीचं हे प्रतीक असतं. म्हणून अशा वेळी रागवण्याऐवजी किंवा पक्षाला वाईट म्हणण्याऐवजी देवाचा आभार मानावा. मित्रांनो, जर तुम्ही प्रवास करत असाल आणि अचानक एखादा साप किंवा माकड वाटत दिसलं तर त्यास वाईट मानून घेऊ नका, कारण शास्त्रवचनानुसार प्रवासादरम्यान साप किंवा माकडाचं स्वरूप हे संकेत आहे की आपल्या जीवनातील आर्थिक संकट आता दूर होणार आहे. याचा अर्थ असा की आपले चांगले दिवस येत आहेत आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. असे शुभ संकेत मिळाल्यावर चिंताग्रस्त होण्याऐवजी आनंदी व्हा. संपत्ती आणि सुखसमृद्धीच्या आगमनाचं हे संकेत आहेत. आपल्या मेहनती आणि चांगल्या कर्माचा परिणाम आहे आणि आपल्याला असा कोणताही अनुभव आल्यास त्या देवी लक्ष्मीची कृपा समजून तिची उपासना करा आणि तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. जर तुम्हाला <clears throat> रात्रीच्या वेळी आकाशात तुटलेला तारा दिसला तर तुम्ही ताबडतोब तुमच्या मनात कोणतीही इच्छा करावी असा विश्वास आहे. जर आपण तुटलेला तारा पाहिल्यानंतर एखाद्या इच्छेबद्दल मागणी केली तर 30 दिवसांच्या आत पूर्ण होण्याची शक्यता दिसते. मित्रांनो, कासवाचं स्वप्न पाहणं हे देखील अतिशय शुभ संकेत आहेत, कारण भगवान विष्णूने एकदा कश्यपाचा अवतार घेतला होता. अशा परिस्थितीत जर आपण आपल्या स्वप्नात एक कासव दिसलं तर आपण मानावे की भगवान विष्णू तुमच्यावर खुश आहेत आणि सुख आणि समृद्धी आता तुमच्या आयुष्यात लवकरच येणार आहे. मित्रांनो, कधी कधी काय होतं बघा, आपल्या जीवनात काही अनोख्या घटना घडतात ज्या आपण सामान्य डोळ्यांनी पाहतो, परंतु आपणास माहीत आहे की या घटनांमध्ये काही गुप्त संकेत लपलेले असतात, ज्यामध्ये आपल्या चांगल्या काळाचा अभ्यास असतो. जर कोणत्या दिवशी आपण आपल्या घरातून निघताना वाटेत कुठेतरी मोर पाहिला तर समजून घ्या की आपले चांगले दिवस सुरू होणार आहेत. हा संकेत आपल्या जीवनात सुख आणि समृद्धी आणणार आहे या वस्तुस्थितीचं प्रतीक आहे. म्हणून अशा क्षणांचा आभार मानून सकारात्मक विचारसरणीसह पुढे जा. या व्यतिरिक्त जर एखादा हत्ती अचानक आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ आला आणि सोंड वर करून उभा राहिला तर चिंताग्रस्त होण्याऐवजी खुश व्हा, कारण हत्तीनं अशा प्रकारे सोंड उचलल्यामुळं हे दिसून येतं की आपल्या घरावर देवी लक्ष्मीची विशेष कृपा आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्या कुटुंबात आनंद, सुख आणि समृद्धी वाढत आहे. असे संकेत प्राप्त झाल्यावर आपल्या मनात विश्वास ठेवा आणि देवी लक्ष्मीचे आभार माना. हे आपल्या मेहनतीचं फळ आणि आपल्या चांगली कृत्य आहेत जे आपल्या आनंदी आयुष्याकडे आपल्याला घेऊन जाणार आहेत. जर तुम्हाला एखाद्या वेळी स्वप्नात किंवा वाटेत सोनेरी साप दिसला तर समजून घ्या की आपले चांगले दिवस सुरू होणार आहेत. हे एक संकेत आहे की आपले भाग्य आता मजबूत होईल. जर आपण एखाद्या मार्गावर जात असाल आणि उजव्या बाजूला माकड, कुत्रा, साप दिसला तर आपल्याला लवकरच पैसे मिळणार आहेत हे संकेत आहेत. त्याचवेळी जर आपण सकाळी उठताच पूजेचा नारळ पाहिला असेल तर याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. मित्रांनो, कधीकधी आपल्या सभोवतालच्या सामान्य घटना देखील आपला चांगला काळ सूचित करतात, परंतु आपण बऱ्याचदा त्याकडे दुर्लक्ष करतो. जर एखादं झाड अचानक आपल्या घरासमोर अंकुरित झालं असेल तर ते हलक्यात घेऊ नका. हे एक अतिशय शुभ संकेत आहे की आपल्या जीवनात आनंद आणि सुखसमृद्धी येणार आहे. हे संकेत आपली मेहनत आणि चांगल्या कर्माची आता फळ देत आहेत या वस्तुस्थितीचं प्रतीक असतं. या व्यतिरिक्त जर आपण कोणत्याही तातडीच्या कामासाठी घराबाहेर पडत असाल आणि अचानक एखाद्या व्यक्तीच्या हातात पाण्याने भरलेलं भांडं पाहिलं तर ते देखील शुभ मानलं जातं. हे या गोष्टीचं संकेत आहे की आपलं कार्य यशस्वी होईल आणि आपल्या जीवनात समृद्धी येत आहे. असे संकेत मिळाल्यावर देवाचे नाव घ्या आणि सकारात्मक विचारांनी पुढे जा. मित्रांनो, जर एखादी गाय बघा अचानक आपल्या घराच्या मुख्य दारावर येऊन हंबरत असेल तर ते देखील एक अतिशय शुभ संकेत मानलं जातं. हे आपल्या घरात आनंद, सुख आणि समृद्धी आपलं दार ठोठावत आहे या वस्तुस्थितीचं प्रतीक आहे. अशा वेळी गाईला भाकरी खायला द्या आणि माता लक्ष्मीचं स्मरण करा. गाईला अन्न देऊन माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर राहील. असे शुभ संकेत मिळण्यावर मनामध्ये समाधानाची आणि कृतज्ञतेची भावना आपण ठेवायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढचा संकेत म्हणजे जेव्हा आपण तातडीने प्रवास करतो तेव्हा काय होतं, बऱ्याच वेळा असं घडतं आणि अचानक लक्षात येतं की आपण काहीतरी विसरलो आहोत. सहसा आपण त्यास वाईट शगुन मानतो आणि मनात चिंता करतो, परंतु सत्य हे आहे की हे वाईट घटना टाळण्याचे संकेत मानले जातात. याचा अर्थ असा आहे की देवाने आपल्याला एखाद्या दुर्घटनेपासून वाचवलं आहे. म्हणूनच अशा प्रसंगी अस्वस्थ होण्याऐवजी देवाचा आभार मानून भक्तीनं आपला प्रवास सुरू ठेवायचा. जर आपण अचानक वाटेत जात असताना जमिनीवर नाणं पडलेलं दिसलं तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. हे संकेत आहेत की आपल्याला लवकरच दिलेल्या पैशाची परतफेड मिळणार आहे. या व्यतिरिक्त हे आपल्या आर्थिक परिस्थितीत आणि पैशाच्या नफ्यात सुधारणा देखील सूचित करतं. नाणे उचलून ते जपून आपल्या खिशात ठेवा. मित्रांनो, जर एखाद्या पूजेच्या ठिकाणी किंवा घराच्या मंदिरात देवाच्या मूर्तीवर ठेवलेले फूल किंवा पान अचानक पडलं तर ते देखील शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा की देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि आता तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. अशा वेळी देवांचं नाव घेऊन कृतज्ञता व्यक्त करा आणि आपल्या मनात विश्वास ठेवा. जेव्हा जेव्हा आपल्याला असे दिव्य संकेत मिळतात तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. हा आपल्या जीवनात आनंद आणि समृद्धीचा संकेत असतो.
मित्रांनो, जेव्हा कधी आपण नोकरीच्या मुलाखतीसाठी जाता आणि आपली नजर गायीवर किंवा नारळावर पडली तर ते हलक्यात घेऊ नका. हे एक अतिशय शुभ संकेत मानलं जातं, कारण याचा अर्थ असा होतो की आपली मुलाखत यशस्वी होईल आणि आपल्याला आपल्या मेहनतीचं फळ नक्कीच मिळेल. अशा वेळी पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जा. जर एखाद्या दिवशी अचानक रंगबेरंगी फुलपाखरं दिसलं तर मग समजून घ्या की तुमच्या आयुष्यात आनंदच येईल. फुलपाखराचे दिसणे आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. सकाळी उठताच जर आपली नजर दुधाने किंवा दही भरलेल्या भांड्याने पडली, म्हणजे दह्याने भरलेलं जे भांडं असतं त्याच्यावरती आपली नजर पडली तर अगदी शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा की आपल्या दिवसाची सुरुवात सुखदायी आणि मंगलमय होईल. हे संकेत काहीतरी चांगले आणि शुभ आहेत या वस्तुस्थितीचं प्रतीक आहे. म्हणून अशा वेळी दिवसभर सकारात्मक विचारसरणी राखून ठेवा. मित्रांनो, जर सकाळी शंख किंवा मंदिराच्या घंटेचा आवाज ऐकू आला तर त्याकडेही दुर्लक्ष करू नका. हा आवाज देवाच्या कृपेचं लक्षण आहे आणि आपला दिवस शुभ होईल असा विचार करून दिवस चांगल्या विचारांनी सुरू करा. जर एखाद्या व्यक्तीने सकाळी किंवा संध्याकाळी ऊस पाहिला तर ते पैशाच्या संबंधित बाबींमध्ये यशाचं प्रतीक देखील मानलं जातं. हे संकेत दर्शवतं की आपली आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे आणि पैशाच्या फायद्यासाठी संधी मिळतील. मित्रांनो, या व्हिडिओचा हेतू कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. आमचं उद्दिष्ट फक्त आपल्या जीवनात सकारात्मकता आणणं आणि शुभ संकेत ओळखणं हे आहे. जर आपल्याला आजही माहिती आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी मनोरंजक आणि माहितीपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहून आपली उपस्थिती दाखवा. Please like, share and subscribe to our channel. Thank you.